मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज.
शिवसेनेचे उमेदवार श्री सुधाकर बडगुजर यांच्यासाठी सातपूर गावामध्ये चौक सभा. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार श्री सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारार्थ शिवसैनिक तथा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख सुनील मौले, अनिल मौले यांच्या वतीने चौकसभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी समस्त सातपूर गावातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातपूर गावातील छत्रपती शिवाजी मंडईतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ या चौकसभेचे आयोजन करण्यात आले होते.
नगरपालिकामध्ये सर्वात अत्याधुनिक महिलांचा स्विमिंग टँक हा पहिला आपल्या सातपूरमध्ये झाला आणि याचं सर्व श्रेय मला वाटतं मी भाऊलाच देतो, कारण भाऊंची संकल्पना होती ती.
बोलायचे आणि आपल्या ग्रामस्थांना समृद्ध करायचे.
राऊत साहेबांचा फोन आला. राऊत साहेब, संजय राऊत साहेबांनी फोन केला, ह्या पेशंटला जेवढे पैसे लागतील मी तुमच्या पाठीमागे आहे म्हणा, ह्या पेशंट वाचलं पाहिजे. ही तळमळून आलं बरं, काटा आला सा- भाऊ माझ्या अंगावरती. आणि तो अं, इथे पी आय होते, त्यांना तुम्ही फोन करून सांगितलं, त्या ड्रायव्हर अमकी केस टाक फलानी का भाऊ, तुम्ही कायद्याचं त्या पी आयला सुद्धा कळत नव्हतं, शिकवलं त्या ड्रायव्हरला एक मिनिटात मध्ये टाकलं. तेवढं बोलून थांबतो.
यार थांब एक मिनिट.
अशा चांगल्या माणसांना निवडून द्या तुम्ही, हप्ते खोऱ्याला नका निवडून देऊ.
शिवसेनेचे उमेदवार श्री सुधाकर बडगुजर यांच्यासाठी सातपूर गावामध्ये चौक सभा. ना
काय वसुली अधिकारी आले माझ्याकडं, आधी आधी वसुली बरं का, वसुली अशी आली ते न पक्षाचं नाव नाही सांगत बरं, ऐका ना. तर त्यावेळेस मला धमकी देण्यात आल्या, गोकुळ भाऊंना माहिती.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.